महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त समग्र बहुजन आंबेडकरी समाज या ठिकाणी येतोय. सर्व समाजाला मी या माध्यमातून आवाहन करतो आणि बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो. आज जी व्यवस्था आहे ती व्यवस्था एकीकडं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येतात, पण दुसरीकडं पंचवीस वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिलचं स्मारक प्रलंबित आहे, त्याच्यावर मात्र बोलत नाहीत. सकाळी सहा सात वेळेस आणि आता पुन्हा पंधरा वेळेस उपमुख्यमंत्री होतीत की काय काय माहिती, ते या ठिकाणी अभिवादन करून जाताना बाबासाहेबांना त्यांच्या विचारावरती आम्ही सरकार चालू असं त्यांनी सांगितलं. पण अजित पवार हे सातत्याने आपल्या जाहीरनाम्यामध्ये इंदू मिलचं स्मारक करतो म्हणतात, त्यांनी आतापर्यंत हे स्मारक का केलं नाही? काल संध्याकाळी मी या माध्यमातून महायुतीचा आज निषेध करतो. या ही जागा राजकारणाची नाही, परंतु हे संतापजनक आहे की सहा डिसेंबरला बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण असताना तुम्ही पाच तारखेच्या पूर्वसंध्येला शपथविधी घेताय आणि शपथविधी घेऊन तुम्ही परत जाताय, पण बाबासाहेबांना अभिवादन करायला येत नाही. एवढंच नाही तर वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचं काम सुरू असताना अनेक वेळा नरेंद्र मोदी यांनी जाऊन भेट दिली, त्या पुतळ्याच्या स्मारकाचा आढावा घेतला, पण इंदू मिलमध्ये एकदाही येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक कुठपर्यंत आलंय याचा आढावा सुद्धा त्यांनी घेतलेला नाही. हे स्मारक किती दिवस खितपत पडणार आहे हा प्रश्न आहे. एक तारखेला भीमा कोरेगावचा स्तंभ, त्या ठिकाणी सुद्धा करोडो लोक येतात. शंभर कोटी रुपये देतो म्हणून त्या तात्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं, पण ते अद्याप दिलेले नाही. तिथं सुद्धा भूसंपादन झालेलं नाही. सामाजिक न्यायाचे प्रश्न प्रलंबित आहेत आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचारावर चालणारी ही व्यवस्था नाही, हे दुर्दैव आहे. येणाऱ्या काळात आम्ही लढणार हेच या ठिकाणी येऊन जाहीर करतोय. ही आलेली व्यवस्था, आजची आलेली व्यवस्था ही हॅकिंग सरकार आहे असं मी जाहीर करतो. ईव्हीएमला हॅकिंग करून हे सरकार आलेलं आहे आणि ईव्हीएम हॅकिंग करून तुम्ही जर या ठिकाणी येत असाल तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याचा कसलाही अधिकार नाही.
हजारो कोटी रुपये जर उडून तुम्ही या ठिकाणी येत असाल तर तुम्हाला इथं अभिवादन करण्याचा कोणताही नैतिक अधिकार उरत नाही, कारण तुम्ही लोकशाहीची हत्या करून बाबासाहेबाला अभिवादन करतात, असा माझा थेट आरोप नवनिर्वाचित मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना असं मी जाहीर करतो. आणि उद्यापासून ईव्हीएमच्या विरोधात आमचा लढा तीव्र करून बाबासाहेबांनी जे लोकशाही, संविधान आणि सामाजिक न्याय दिलाय त्याला वाचवण्याचा संघर्ष करण्याचा आम्ही हा संकल्प करतोय. होय, आम्ही दुःखात आहेत, आम्ही या ठिकाणी आमचा वाली मुकलेला आहे, पण नवा संकल्प करून लढणं हेच आम्हाला बाबासाहेबांनी शिकवलं आणि हेच आमचं खऱ्या अर्थाने ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने अभिवादन आहे.